शेती मग ती धान्याची असो वा भाजीची, उत्तम पिकासाठी सूक्ष्मजीव असलेलं सेंद्रिय खतच हवं. म्हणूनच पितांबरी गोमय सेंद्रिय खत, देशी गाईच्या शेणापासून निर्मित सेंद्रिय प्रमाणपत्रासहित, जे पीक बी वाढवतं आणि जमीन बी राखतं. पितांबरी गोमय देशी गाईचं सेंद्रिय खत.
मंडळी, आपल्यासोबत डॉक्टर गवळी साहेब आहेत. त्यांना त्यांची नर्सरी आहेत, त्याचबरोबर पशु पक्षी पण आहेत आणि आज त्यांच्यासोबत जे तीन कुत्री दिसत आहेत. डॉक्टर साहेब, नक्की काय आहे एवढी लाड माया प्रेम कुत्र्यांचं? कुठल्या जातीची, कशी आहे ती?
ही आता हे पॉमेरियन जातीची पिल्ले आहेत.
बर.
एक पिल्लेची आणि याची लहानपणापासून आवड असल्यामुळे माझ्याकडे हे आहे आणि जास्त करून पॉमेरियन ही जात मी अं, माझ्याकडे आहे, एकच जात आहे, बाकीचे अजून नाही केले.
हा. हा हा.
याच्यामध्ये एक नर आणि दोन मादे आहेत.
काय वैशिष्ट्य या जातीचं?
या जातीचा अतिशय प्रामाणिक आणि राखणदार जात आहे.
बर.
अं, ही आपल्याला वाटतं लहान आहे, पण अं, गेटच्या आतमध्ये मोकळा असल्यावर ही कुणाला सुद्धा आत येऊ देत नाही.
हे बर.
काटक पण आहे आणि अं, त्यामुळे खेळकर खूप आहे आणि अतिशय चावत नाही, असं विनाकारण कोणाला चावायला जात नाही.
हा. हो हो दिसतंय ते उड्या बिड्या चांगल्या. हा.
लहान मुलं जरी हात लावला तरी काय करणार नाही.
आता हे आमच्याच अंगावर यायला लागली ते.
अति- हा, अजिबात चावणार नाही. खेळकर खूप आहे, त्यांना जेवढं तुम्ही लाड करचाल तेवढं चांगलं.
बर. हा.
लहान मुलांना सुद्धा ते काय करणार नाही.
हम्म.
हे एक लहानपणापासून आवड म्हणून मी हे केलं नाही.
हा.
माझ्याकडे पर्शियन मांजर पण आहेत आणि पॉमेरियनचे तीन कुत्रे आहेत.
बर बर चला आपण आता बघूया मांजर.
हे आपल्याकडे पर्शियन जातीची मांजर आहे. पर्शियन म्हणून एक मांजर जात आहे, त्याला केस भरपूर असतात आणि इतर मांजरापेक्षा, आपल्या देशी मांजरापेक्षा अं, व- उंचीला आणि वजनाला मोठे असतात. ही आता फिमेल आहे माझ्याकडे, हिला पिल्लं सुद्धा आहेत दोन. अं, पर्शियनचं माझ्याकडे एक मांजर आहे आणि एक मेल फिमेल अशी पेर आहे. त्यांची पिल्ली पण असतात. एक हाऊस म्हणून पाळलेले आहे आणि पिल्ली सुद्धा विक- विक्रीसाठी उपलब्ध आहे.
काय किंमत साधारण पिल्लांची?
अं, पिल्ले साधारण तीन हजारापर्यंत एक पिल्लू याप्रमाणे दिलं जातं.
नर मादी का सिंगल पिल्ले?
सिंगल पिल्लू, एक एक पिल्लू तीन हजार.
आणि वैशिष्ट्य काय अजून?
अं, हे अतिशय शांत जात आहे. याला पेडगिरीची खायला लागते आणि अं, म्हणजे अगदी मोकळं जरी सोडलं तरी कुठं जाणार नाही. अं, शांत जात आहे. तर आपल्या मांजर कसं सारखं म्याव म्याव करून ओरडतं, तसं हे अं, अजिबात हे करत नाही. एकदम शांत आणि प्रेमळ जात आहे. एक आवड आणि छंद म्हणून लहानपणापासून मला पक्षी प्राणी याचा आवड असल्यामुळे माझ्याकडे सर्व प्रकारे पक्षी आणि अं, प्राणी देखील आहेत.
हम्म.
माझ्याकडे कुत्रा आहे, मांजर आहे, पर्शियन मांजर आहे आणि पक्षामध्ये राजहंस आहे, बदक आहे.
हा. बर. हा.
आणि ही जी आपण बघता ही लाल कलरची कोंबडी, ही आर आय आर जातीची कोंबडी आहे. म्हणजे जास्त अंडी देणारी कोंबडी असं तिचं वर्णन आहे.
बर.
तर प्युअर ब्रीड आहे ही आर आय आर, याच्यामध्ये मिक्स नाहीये आणि अंडी देण्याची क्षमता हिची जास्त आहे.
हा. हा. हा.
त्याप्रमाणे नर कोंबडा जो असतो त्याचं वजन साधारण जास्त असतं, दोन अडीच किलो पर्यंत भरतं.
हा.
त्यामुळे तो विक्रीला सुद्धा दे- अं, त्याचं वजन पैसे जास्त मिळतात.
हम्म.
असा आर I R जातीचा कोंबडा आहे. त्याच्याबरोबर इथं आपण बघू शकता माझ्याकडे ससे देखील आहेत.
हा.
यातच कडकनाथ कोंबडी आहे, जिचा रक्त सुद्धा काळं असतं, मांसही काळं असतं आणि ते आरोग्यदायी असते.
हम्म.
फॅट कमी असतं, त्यामुळं आरोग्यास चांगली आहे. व क- कबूतर सुद्धा आहेत, मसक्कली कबूतर आहे, अं, दुसरं पंजाब कबूतर आहे.
हा.
हे सर्व हे एक छंद म्हणून, एक आवड म्हणून हे सगळं केलेलं आहे.
आता ह्या कबुतराच्या पायालाच पकायती का?
हा, हे एक कबुतराची जातच तसे, व्हरायटीच तशी
कॅमेरामॅन त्यांना दाखवा कबूतर.
की त्याच्या पायापर्यंत त्याचे पंख असतात.
हा. आणि हे पक्षी कुठून आणले?
हे पक्षी आपण लोकल मार्केट किंवा काही कुठं फिरायला गेलं, पुण्याला गेलं वगैरे तिथून आणलेले.
बर.
मग त्याची ब्रीडिंग करून सुरुवातीला मी एक पेरच आणली होती, त्याची ब्रीडिंग होऊन आता जवळजवळ दहा एक कबूतर झाले.
हा. मग याची विक्री पण तुम्ही करता की?
जर आले कोण मागणी आली तर विक्री सुद्धा करतो.
म्हणजे तो व्यक्ती खरंच सांभाळणार असेल, हौशी असेल तरच.
हा, हौशी असेल तरच.
बरं, साधारणतः काय जोडी बसते?
अं, हे आता मसक्कली कबूतर म्हणून एक आहे, त्याच्यामध्ये त्याची साधारण अडीचशे रुपये, अडीच हजार रुपये जोडी बसते.
हा. हा.
आणि बाकी जे पायापर्यंत हे आहे त्याला ब- इथलं लोकल लोक त्याला पॅन्टवाला कबूतर असंही म्हणतात.
पंख पायापतोर येते. हा हा हा.
आणि अं, त्याची किंमत साधारण दोन हजार रुपये जोडी आहे.
हा.
हम्म.
ठीक. हे आपल्या गावरान कोंबड्या प्युअर देशी.
गावरान कोंबड्या ह्या- ह्याच्यामध्ये ही छोटी पिल्ल आहे ती डीपी क्रॉस म्हणून आहे.
हा.
आणि तो लाल कोंबडा आहे तो सिल्की म्हणून येतो, सिल्की व्हरायटी आहे.
बर.
आणि त्या पाठीमागच्या ज्या चार कोंबड्या आहेत त्या ब्लॅक ऑस्ट्रोलॉप म्हणून आहेत.
हा, त्या कॅरेटवर बसलेल्या.
हा, इथे एक कोंबडा आहे त्यांचा आणि तीन कोंबडे आहेत.
हम्म.
तर ते ब्लॅक ऑस्ट्रोलॉप, ब्लॅक ऑस्ट्रोलॉप पण ही एक अं, ह्याच्यासारखीच अं, कोंबडी आहे.
हा.
आपले बॉयलर कसे असते त्या पद्धतीने वाढ फास्ट होते.
हा.
आणि आर I आरचं जसं मी सांगितलं तसं ब्लॅक ऑस्ट्रोलॉप ही सुद्धा जास्त अंडी देणारी कोंबडी आहे.
हा.
आर I R पेक्षा पुढची कोंबडी आहे ब्लॅक ऑस्ट्रोलॉप.
बर.
आर I R पेक्षा सुद्धा ही जास्त अंडी देते.
हा.
आणि आपण इथं बघू शकता एक ॲझोलासाठी आपण हे केलेलं आहे. हे एक शेवाळवर्गीय वनस्पती आहे ॲझोला म्हणून.
हम्म.
ह्याच्यामध्ये प्रोटीन आणि विटॅमिन्स जास्त असतात.
हा.
मग हे आपण कोंबड्यांना, पक्ष्यांना चारा म्हणून याचा वापर करतो.
हा, म्हणजे ह्यामध्ये माशी पिल्ले पण दिसते ती.
हा, माशाची याच्यामध्ये गप्पी मासे आणि कोळी माशाची पिल्लं पण आहेत, याच्यामध्येच त्यांची पैदास होते.
हा हा. आणि कबूतर हे आपलं देशी.
हे अं, देशी कबूतर.
हा.
हा, हे साधारण एक हजार रुपये जोडी बसतं. हे पण सुरुवातीला मी एक दोन पेअरच आणले होते, त्याच्या आता पंधरा वीस झाले.
हा. हा. हा.
जर कोण आलं हौशी तर त्यांना मी देतो, विकतो.
हा.
नसेल तर मग माझ्याकडे आहे असे राहतात.
कारण अं, त्यांचं खाणं पिणं मी अतिशय लाडाने, अगदी एवढे जाड कबूतर तुम्हाला कुठंच दिसणार नाही.
हा, म्हणजे चांग- तंदुरुस्त.
तंदुरुस्त आहे.
त्यांची अगदी भांग पडल्यावर पक्क झाले ती.
हा, आणि हे पण नाही करत मी त्यांना कधी कोंडून पण नाही ठेवत.
हा.
पिंजराच्या आत आहेत पण पेटी बंद नसते.
हा. आतल्या आतच ते उडू पळू शकतात ते.
हा, म्हणजे त्यांचे त्यांना अगदी स्वातंत्र्य आहे.
हम्म. हा.
बाहेरही सोडतो, ते सकाळी सोडले की उ- दिवसभर उडून रात्री पण- परत सुद्धा येतात.
हा. हा.